असं नाही येणार.
एक जोर अंतातला गोट्या खाली आहे थोडासा, गुडघ्यावर नका, आम्हाला इकडे जागा आहे.
शुभ सकाळ मंडळी. आज आहे होमाचा दिवस, म्हणजे आज शेवटची होळी असणार आहे. काल आम्ही खेळी आणायला गेलेलो. काल रात्री जवळजवळ 2 वाजले, 2 वाजता येऊन होळी लावली. आणि आज आम्ही इकडे सगळे आता ही हलकुंड बघताय ना, ती हलकुंड टाकली आहेत. तर कवल आहे, गवत आलंय सगळं. इकडे आपल्या गावाची पूर्ण होळी असते. तसं वाडीतल्या सगळ्या होळ्या लागल्याच्या नंतर मग गावामध्ये ही शेवटी होळी लागते. आणि हे बघा, ही मागे सगळी ही पोरं आहेत वाडीतली, सगळे मित्रमंडळी. तो दगड असेल, तो गोळा असतो ना, तो गोळा जेव्हा होमाच्या दिवशी साना भरते ना तेव्हा उचलतात. हा तो काय ट्राय करतोय. असं तुमच्याकडे पण करता का ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. हा गोळा उचलणार आणि असे 1-2 राऊंड पण मारतात. तर या व्हिडिओमध्ये आपण आज जो होम आहे, होमाची तयारी कशी असते ती आणि उद्याची साना असं आपण पूर्ण बघणार आहोत. तर हा साहिल आहे, हा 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 आमचा नाचा पोरे आहे. प्रयत्न करूया, मी पण एकदा ट्राय करतो, बघूया उचलायला जमतंय का.
असं नाही येणार.
आले का तुझं उचलतो.
खांद्यावर मारणार आधी एखादा.
हा कवल आहे. इकडे जेव्हा देवा इकडे पालखी पूर्ण हा देवराई आहे, रहाट आहे, त्या राटीला पूर्ण राऊंड मारते. आणि इकडे रस्ता केला ना, त्याचे कौलाचे पुढे आहेत, ते पण आम्ही घेऊन चाललोय.
ही साना आहे, त्याला पण मस्त सजवली आहे, लाइटिंग केली आहे. आणि इथे सानेवरती आपली पालखी बसते. आज संध्याकाळी पालखी असेल. चला आता घरी निघूया. आणि वाडीमध्ये पण होळी आहे, तर तिच्यासाठी पण हलकुंडा आणायचा आहे, तिला पण सजवायची आहे, त्याची सगळी तयारी आहे. चला आज पण आपण हलकुंडा आणायलाच चाललो आहे रुपनीमध्ये. लास्ट टाइम जी आपण पहिल्या होळीला हलकुंडा आणली ना, तिकडेच जायचं आहे. आज मोठा होम आहे त्याच्यासाठी, म्हणजे आज थोडीशी जास्त लाकडं गोळा करावी लागणार आहेत. तिकडे पुढे हे पण तिथे इकडे जी मोठ्या लोकांची होळी असते त्याच्यासाठी ते लोक हळकुंड गोळा करतायत. आणि इकडे ही आमची मागे अजून बाकीची जी मुलं आहेत ती येत आहेत. आणि आता आम्ही पण चाललोय, बघू किती वेळ लागतोय. आजचा जो काल खेळी आली आपल्याकडे आणि आजचा जो होम असेल ना तो आपल्याकडे जवळजवळ एक 4 वाजेपर्यंत आजचा होम लागेल. आणि मग हा इथला वाडीतला होम लागल्याच्या नंतर देवळामध्ये जावं लागेल, कारण 1 2 3 अशा 3 वाड्या, 3 4 4 वाड्यांमध्ये होम लागल्याच्या नंतर मग फायनली जो मोठा होम असतो आपला देवळातला तिकडे सगळेजण जातात. तर तो पण आपण शूट करू, तो पण तुम्हाला बघायला नक्की आवडेल. तर अशी कोकणामध्ये होळी सेलिब्रेट होते. ह्याच्या आधीचा आपला जो एक व्हिडिओ आहे तो कोकणातली जी पहिली होळी आहे ती कशी सेलिब्रेट केली जाते त्याचा आहे. त्याच्यानंतर एक शेवऱ्याची पालखी आलेली, शेवऱ्याची काठी, त्याचा पण व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवरती, तो सुद्धा तुम्ही नक्की बघा. आणि आम्ही खेळी आणायला गेलो तो सुद्धा व्हिडिओ ह्याच्या आधीचा आहे, तो पण तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडतील. आणि इकडे आता आम्ही चला आता थोडीफार लाकडं आहेत, हळकुंड आहेत, ते आणून झालेत. आता बघा मागे तुम्ही बघत असाल एवढी सगळी पब्लिक आहे, तर अजून काही लाकडं लागणार आहेत, म्हणजे मोठ्या साईजची जी लाकडं आहेत ती लागणार आहेत. तो आणायचा तर आमचा प्लॅन चाललाय. आणि हे बघा इकडे सगळी पोरं आहेत. आणि बघा हे एक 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 ना, ह्यांची टीम वेगळी आहे, ही वेगळी गँग आहे, हे सगळी मोठी लोक आहेत. आम्हाला लाकडं थोडीशी कमी पडलेत. आता हा लाकडाच्या शोधातच सगळेजण आम्ही रुपनीत जो आमचा मेन अड्डा आहे तिकडेच काय नाही काहीतरी भेटू शकतो ह्या आशेवरती सगळे चाललोय. हा हा उसाच्या मालातून मेन सगळा अड्डा रुपनीत आहे ना, रुपनीत जायचंय आता. आणि वातावरण बघा, सनसेट होतोय मस्त. आणि हे दोघे जण आलेत मुंबईवाले, श्लोक आहे आणि जीत आहे.
अरे सनसेट तर म्हातारा.
फरशी बिरशी तर यशने आणलाय मोठी, तर केवढा तोडतोय त्याच्यावरती सगळं आहे. बघूया. या डिस्कशन चालू आहे, गहन चर्चा. कोणता ठरलाय, काय घेऊन कुठे घेऊन जायचं, तिकडे पुढे घेऊन जायचा विचार चाललाय. बघा ही अशी जी लाकडं लॉकडाऊनमध्ये उन्मलून पूर्ण पडली आहेत ना, तर ती सगळी घेऊन जायचं आहे आपल्याला. आणि तिकडे जो बाजा वाजतोय तो आपला देऊळ आहे, तर तिकडे सुद्धा होळीची जी सजावट चालू आहे, पालखीची सजावट चालू आहे, त्याचा आवाज येतोय. पहिल्या होळीला पब्लिक तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये खूप कमी होती, पण ह्या वेळेला सगळे मेंबर वाढले आहेत. आज सकाळी मुंबईतून पण बऱ्यापैकी सगळी मुलं आले. सुट्ट्या आहेत ना, शुक्रवार शनिवार रविवार 3 दिवस सलग सुट्टी आहे. आणि आपल्या इकडे रविवारी पालखी आहे. रविवारी पालखी तो पालखीचा जो सोहळाच होतो, आपला जो गावदेव आहे चालकोबा आणि जाखमाता ह्यांची जी भेट आहे तो भेटीचा पालखीचा व्हिडिओ पण आपण नक्की बनवू. आणि हे बघा हा आज आपला टार्गेट आहे, ह्याला घेऊन जायचं आहे.
पहिल्यांदा बघितलं नाही.
एवढा मोठा आहे
गौरव जाईल ना.
हा. बाजूला तुम्ही झाड बघता ना, तो तामानाचा झाड आहे आणि हा एक सुकून पडला आहे, तो सुकलेला घेऊन जायचा आहे. केवढा आहे, घेऊन जाऊ शकतो ना आपण हा.
घेऊन जाईल.
त्याच्या गुंजा बिंजा आहेत ना, गुंजा त्या काही तोडाव्या लागणार आपल्याला.
त्याला अशी घे वडून.
कुठला फोन आहे? सॅमसंग.
ह्याला एक काम करूया, ह्याला असं पलटी पण आपटेल चांगला.
त्याचा जोर आला काय?
परत प्रॉब्लेम आहे. ए, आता फिरवा रे.
कुठे घेऊया?
इकडून आता फिरव. आता आता चांगली चान्स आहे तिकडून परत पलटी मारायला.
चला उचलूया, घे एक फ्राय उचलूया, उचलूया. घे.
तिकडे जायला लागेल.
हा हा.
ते तुम्ही साईड वा. आवाज गेला एक.
नाही नाही, ते बारीक गुंजात जाणार रे, यश सोडायला लागणार आहे.
गुंजा जातात, गुंजा जातात.
आपला टाइम जाईल.
घाव खाल्ले आधी उगाच 4-5 घाव खाल्ले आधी.
हा मारूया.
हा मारून टाका ना.
इकडे समोर बघा, इकडे आपल्या लहान मुलांची मेहनत चालली आहे. आणि ना हेच इथे समोर बघा,
मोठ्या लोकांची होळी आहे.
ह्या साईडला ह्यांनी चापा न्यायचा यांचा प्लॅन आहे पूर्ण. हा एवढा सगळे एक्सपिरियन्स खिलाडी आहेत इकडे सगळे. एवढा मोठा न्यायचा प्लॅन यांचा चाललाय. सक्सेस कोण होतं ना, सक्सेस कोण होतं ते बघूया. अर्धी गँग आमची तिकडे आहे.
ए कुराडाला कुराडाला
यांचा प्लॅन चाललाय तोडायचा आणि तिकडे प्लॅन आपला सक्सेस झालेला आहे. चला जाऊया आता. आपला एक तर काम झालंय, आपण घेऊन जाऊया. हे बघा, हे मागे बघताय ना तुम्ही, मागे ते अजून तोडायचं त्यांचं काम चालूच आहे. आपला वगैरे आपल्या इकडे सक्सेस झालाय. आता घेऊन झाला ना, आलाय झालाय फायनली आमचा हा एक प्लॅन सक्सेस झालाय. बघा, हा एक साईडची जी फान राहिली ना ती राहिलेली. आता हा एवढा घेऊन जाणार, एवढा तोडून झालाय. आता घेऊन जाऊ शकतो आपण आरामात.
काल हे हाय का हलका.
चला आता आम्ही आरामात हा घेऊन जाऊ शकतो. बघा एवढे सगळेजण आहेत मेंबर. उचलायचं आहे. ए आपल्याला उचलायला काहीतरी बांबू पकडावे लागतील ना, हा मध्ये टाकावे लागणार आहेत.
कुराड दे, कुराड देऊ नको त्यांना. मी देतो त्यांना द्यायचं ना.
काय हे आमचे दोन फिल्डर आहेत, ते काय ऐकायला तयार नाही. मोठे मोठे राटी बिटीतून सुकलेली लाकडं काढतायत.
ते आता तिकडे गेले.
नाही रे, चिंबूल पण नाही ना, चिंबूल नाही, चिंबूल असती तर ठीक आहे.
चला रे जो बाई नवारी पण 10 दिवस जातील मला जायच पर्यंत. काहीतरी खांद्यावर घेतलं ना तर जाय. एक जोर.
शाबाश शाबाश शाबाश.
मजबूत.
हाय हाय.
हा, चला चला जातोय.
सरळ जा, सरळ. सोडू नका नाही आम्ही नाही सोडील.
अरे दगडी बघा, अरे दगडी बिगडी बघा आरामात.
तुरटीन मरेल, सोडू नका कधीच. सांगा.
आता डोक्यावर नको घेऊ, हात लाव असेल.
खाली ये, खाली ये.
एक टाइम बरोबर मारा.
पास करूया. हा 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 पास करून टाकूया ना.
नाही नाही, जाऊ दे जाऊ दे, आंब्यापर्यंत जाऊ दे, आंब्यापर्यंत.
आणि हा हा तिथपर्यंत जाऊ दे, बाहेर काढूया.
हा असं बरोबर जरा लांब अरे लांब आहे ना, बरोबर मस्त वाटेल. आरामात आरामात. असते असते. जाऊ दे जाऊ दे, खाली
जाऊ दे, बरोबर जाऊ दे, गोट्याला जाऊ दे पहिला.
पहिला गोट्या शिर जा, निखिल जा पहिला शिर. निखिल शिर, तिकडनं पकडून ठेव जरा.
आरामात,
ओंकार तिथून जागा आहे बघ तुला.
ओंकार जा, खाली जा, जागा आहे बघ.
चौकाश चौकाश.
एका एकान शिरा, एका एकान शिरा, एका एकान शिरा.
अरे तू माझा युवा जा पुढे आता.
थांब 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 थांब, शिरू नका लगेच. अरे तू पण एकान शिर.
हा पकडला पकडला, तुझा जा जा. ठेवायचं तर सांगा.
जाईल जाईल, आंब्या काय पुरं जाईल, फेवर जाईल, फेवर जाईल, फेवर.
मध्ये मध्ये ब्रेक कर. जाऊ दे रे.
एक दोन.
गोटे आता तुला कुठून जायचं आहे तू बघ.
सरळ सरळ.
अंतातला गोटे खाली आहे थोडासा, ऊर्जावर नका, आम्हाला इकडे जागा आहे. चला जाऊ दे. जाऊ दे गोट्या, चढ वर.
थांब थांब थांब.
ए, अरे वर. चल, गोट्या, गोट्या, चल, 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 वर, वर, चढ, चढ, वर. जाऊ दे, जाऊ दे.
ठेवा ठेवा ठेवा.
महादेव.
हा एक हलकुंड मधी पाहिजे होता. सगळ्यांचे घाम निघाले. हा एका हलकुंडाने घाम काढलाय, पण हा काही झालं तरी आम्ही आज घेऊन जाणार आहोत. बघा एवढी सगळी गँग आहे आपली. आणि मागे बघा मस्त सनसेट झालाय. जाईल ना रे आता, किती 2 दमामध्ये नेऊ शकतो ना आपण?
आवाज नाही आला.
हाय आहे, ताकद आहे अजून, नेणार नेणार 100%. आणि इकडे बघा दमलेले आहेत, रेस्ट करतायत, रेस्ट करतात. हे बघा हे आमचे इकडे बसलेत, रेस्ट करतायत. त्यांनी पण एकदम खूप मोठा आणलेला आहे, ताकद लावतायत ते पण. ठीक आहे, खांद्या बिंद्यावरती टॉवेल बिवेल टाकून घेऊन आलेत.
चला येऊ दे.
चला
आता हे ह्या बांधावाना चढती बी नाही ना, आरामात चढा, करा पाठ फिरतो थोडा.
थोडासा घे ना तिकडे घ्या.
एक केवढे लागली का तुला लागत? तुम्ही चिराय पाहिजे होतं. अरे यार कुठं नेला?
फायनली आपण जो तिकडे एक मोठा लाकूड बघितलेला जो आपल्याला मधी लावायला हवा होता तो आणला आम्ही. बराच वेळ गेला पण आणला. हा बघा, हा तो लाकूड आहे. एवढी सगळी आपली गँग होती, त्यांनी मस्त मेहनत घेतली. तिकडे खड्डा चालू आहे, तिकडे ती होळी आहे, ती होळी सजवायचं पण काम चालू आहे. आता आपल्याला पण होळी अजून सजवायचं आहे, तर चला जाऊया पटापट, लाकडं उभी करूया आणि होळी सजवायला घेऊया. हे बघा, फायनली आपली होळी आहे ती होळी सजवून झाली आहे, लाकडं उभी केली आहे बघा. आणि वरती असं मस्त बांबू उभा करून त्याला गवत पण बांधलेलं आहे बघा, एवढी मोठी झाली आहे. आणि इकडे बघा हे लोक कवल वगैरे आहे, कवल लावून घेत आहेत. हे बघा इथे
काय तो तुम्ही पुढाच करता होतो.
हे बघा, लेट झालाय पण ठीक आहे, मस्त होळी सजली, लाकडं पण भरपूर आली, गवत कवल. आणि हे बघा इकडे ह्यांनी पण होळी मस्त सजवली इथे. अशा दोन होळ्या असतात आपल्या.
हे बघा, फायनली आपली होळी आहे ती होळी सजवून झाली आहे, लाकडं उभी केली आहे बघा. आणि वरती असं मस्त बांबू उभा करून त्याला गवत पण बांधलेलं आहे बघा, एवढी मोठी झाली आहे. आणि इकडे बघा हे लोक कवल वगैरे आहे, कवल लावून घेत आहेत. हे बघा इथे बघा, ह्या आपल्या दोन होळ्या आहेत, त्या दोन होळ्या पण मस्त सजवून झाल्या आहेत. आणि तिकडे समोर बघा चंद्रोदय पण झाला आहे, खूप भारी वाटतंय नजारा. हे बघा ही होळी आणि इकडे अजून ही पण सजवत आहे.
पालखी चालको देव बस सोन्याचं दान मडका मिळवती ठस पालखी कोण देव बस पालखी कोण देव बस पालखी भैरी देव बस पालखी भैरी देव बस सोन्याचं दान मडका मिळवती ठस तो कोमगला सुताराच्या घरा तो कोमगला सोनाराच्या घरा सोनार दादाने सोनान मड दिला सोनार दादाने सोन्यान मड दिला तो कोमगला गऊया घरा तो कोमगला गऊया घरा गऊया दादाने तुफान मड दिला काल काल्या माझं तिची काली काली पिल्या काल ह्याच वना गेली
हात पाणी पियाली रे ह्याच वना गेली,
हात पाणी पियाली रे ह्याच वना गेली
हात पाणी पियाली रे ह्याच वना गेली,
सोन्याचं दान मडका मिळवती ठस.
सोन्याचं दान मिळवती ठस.
अरे वंडा रे वंडा, आमचा चालकावाला सोन्या सवर्णाचा गोंडा रे.
अरे साया रे साया, आमचा चालकमाला सोन्या सवर्णाचा पाया रे.
बघा फायनली होळी लागली आहे आणि हे बघा इकडे सगळी पब्लिक आहे, इथे आहेत सगळेजण आणि इकडे पण. हे बघा फायनली सगळे आपली होळी लावून झालेली आहे आणि आता पब्लिक निघाले घरी. अरे बस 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 बस.